You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. जामखेड तालुक्यातील एका शिक्षकाच्या मुलाने महागडा फोन घेण्यासाठी वडिलांना पैसे न दिल्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. गजानन रामदास उगले, वय वर्ष तेवीस, राहणार नायगाव असे या तरुणाचे नाव आहे. गजानन याने तेवीस दिवसांपूर्वी विषारी औषध प्राशन केले होते. त्यानंतर जामखेड येथील खाजगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते, परंतु डॉक्टरांना त्याला वाचवण्यात अपयश आले. या घटनेमुळे जामखेड परिसरात खळबळ उडाली आहे. मयत गजानन उगले याचे वडील खर्डा येथील एका शैक्षणिक संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. तेवीस दिवसांपूर्वी अठ्ठावीस एप्रिल रोजी गजाननने वडिलांकडे महागड्या फोनसाठी पैसे मागितले होते, परंतु वडिलांनी पैसे न दिल्याच्या रागातून त्याने विषारी औषध प्राशन केले होते. त्यानंतर त्याला जामखेड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्याच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होत होती. दोन दिवसानंतर त्याला घरी सोडण्यात येणार होते, मात्र शनिवारी सायंकाळी त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Bureau report, A T V news, Jamkhed.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.